पार्ले ग्लुको बिस्किट हे आपल्या देशात सर्वाधिक खाल्ल्या जाणाऱ्या बिस्किटापैकी एक आहे. अगदी बक्कळ पैसा असलेल्या श्रीमंत लोकांपासून फार फुटपाथवर राहणाऱ्या गरिबापर्यंत सर्व स्तरातील लोक पार्ले बिस्किट आवडीनं खातात. त्यामुळे पार्ले बिस्किटचा पुडा जर कोणी स्वप्नातही दाखवला तरी देखील आपण ओळखू शकतो. पण आश्चर्याची बाब म्हणजे पार्ल्याच्या पुड्यावर दिसणारी मुलगी गायब झाली. बरं, एवढंच नव्हे तर कंपनीचं नाव देखील वेगळंच दिसतंय. विश्वास बसत नाही तर मग खुद पार्लेनं शेअर केलेला हा फोटो पहा. पार्लेच्या पुड्यावर एका भलताच तरुणाचा फोटो दिसतोय. हा तरुण आहे तरी कोण? पार्लेच्या पुड्यावर दिसणाऱ्या तरुणाचं नाव झेरवन जे भूषण असं आहे. काही दिवसापूर्वी त्यानं एक व्हिडिओ शेअर केला होता. जर तुम्ही पार्ले कंपनीच्या मालकांना भेटलात तर त्यांना काय म्हणाल? पार्ले सर, मिस्टर पार्ले की पार्लेजी, असा प्रश्न त्यानं या व्हिडिओमधून विचारला होता. पार्ले बिस्किटाच्या मालकाला काय म्हणायचं याचा विचार करत असताना तुम्ही आमच्यासोबत एक कप चहा घेऊ शकता असा आशयाची कॅप्शन पार्लेने या बिस्किटाच्या फोटोवर दिली आहे.